किरणच किचन मराठी या चॅनलमध्ये मी किरण पालव आपलं स्वागत करत आहे. आज आपण फणसाची भाजी करणार आहे लाल मसाला घालून. यासाठी मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, जवळजवळ 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. जर तुम्हाला उपवासासाठी ही भाजी करायची असेल तर त्यामध्ये तुम्ही तूप घालू शकता. चिरलेला कांदा मी यामध्ये घातलेला आहे. त्याचबरोबर कढीपत्त्याची पाने घातलेले आहे. 1 चमचा राई आणि जिरं घातलं आहे. आता मिक्स करून घेते आहे. उपवासासाठी जर ही भाजी करायची असेल तर त्यामध्ये फक्त जिरंच घालायचं आहे. व्यवस्थित फोडणी ढवळून घ्यायची आहे आणि आता त्यामध्ये मी फणसाचे गरे टाकलेले आहेत, सोलून टाकलेले आहेत. याबरोबर आपल्याला इथे प्रमाणानुसार मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर मी इथे 1 लहान चमचा लाल तिखट घातलेला आहे, तोच चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. जर हीच भाजी तुम्हाला उपवासासाठी बनवायची असेल तर हिरव्या मिरच्या घालू शकता फोडणीला घालताना. पाव चमचा हळद घातलेली आहे. भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. फोडणी व्यवस्थित भाजीला लागली पाहिजे. अशी खमंग फोडणी करून घ्यायची आहे, व्यवस्थित ढवळायचं आहे. ही भाजी आपल्याला वाफेवर करायची आहे, त्यामुळे त्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे. वाफेवर करताना आपण त्यावर ताट ठेवूया आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. ताटावरती जवळजवळ 1 पेला आपण पाणी घालायचं आहे. पाणी सुकेपर्यंत आपल्याला वाट बघायचं आहे. जेव्हा ताटावरचं पाणी सुकलं जाईल त्यानंतर ही भाजी शिजलेली असेल. हे बघा, जेवढं ताट आहे ताटावरती मी तेवढं पाणी टाकलेलं आहे तळभर आहे. हे पाणी सुकायची वाट बघायची, जवळजवळ अर्धा तरी पाणी व्हायला हवं. त्यानंतर भाजी चेक करायची आहे. बुडाला जराशी चिकटल्यासारखी वाटली तर त्यातलं थोडंसं पाणी घालून परत वाफवायला ठेवायची आहे. मध्ये मध्ये भाजी अशी चेक करायला लागते. आता भाजी व्यवस्थित शिजलेली आहे, त्यामुळे ताटावरती जे उरलेलं पाणी होतं ते मी घातलेलं आहे त्यामध्ये. हे बघा, व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. पूर्ण भाजी शिजलेली आहे. टोपाच्या बुडाला जर थोडासा मसाला वगैरे असेल म्हणून ते मी ताटावरचे थोडंसं पाणी होतं ते त्यामध्ये घातलं आहे. आता व्यवस्थित ढवळून घ्यायचे आपल्याला. आता त्यात कोथिंबीर आणि खवलेला नारळ घालायचा आहे. इथे मी अर्धा खवलेला नारळ घातलेला आहे.
व्यवस्थित परतून घ्यायची आहे. ही बघा भाजी एकदम परफेक्ट शिजलेली आहे, त्याचे तुकडे होत आहेत चमच्याने. त्यामुळे आता आपली भाजी तयार झालेली आहे. लाल तिखट घालून फणसाची भाजी आहे, कच्च्या फणसाची भाजी आहे. हा कच्चा फणस रसाळ नव्हता, कापा होता, त्याचीच ही भाजी केलेली आहे. तयार आहे आपले fansachi bhaji. अशा पद्धतीने तुम्ही उपवासासाठीही भाजी करू शकता, पण त्यामध्ये मसाले घालायचे नाहीत, कांदा घालायचा नाही, राई घालायची नाही आहे, फक्त हिरवी मिरची घालून करायची आहे. तयार आहे आपली भाजी.